नमस्कार मित्रांनो, आज एका योजनेच्या संदर्भात या ठिकाणी बोलायचं आहे. परवा दिवसा या ठिकाणी लोकमत पेपरला जाहिरात होती. तर जाहिरातीमध्ये एक चांगली योजना या ठिकाणी अनुसूचित जमातीमधील मत्स्य व्यवसाय करणाऱ्या व्यावसायिकासाठी या ठिकाणी त्या योजनेमधून काय काय मिळणार आहे या संदर्भातल्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी सांगितलेल्या आहेत. धरती आबा जनजातीय ग्राम उत्कर्ष अभियान याच्या अंतर्गत या ठिकाणी म्हणजे DAJGUA या योजनेच्या अंतर्गत 25 या ठिकाणी प्रकल्प आहेत आणि 25 प्रकल्पाला 90% अनुदान म्हणजे सबसिडी. आपण फक्त 10% रक्कमच या ठिकाणी खर्च करायची आहे आणि ती खर्च केलेली रक्कम या ठिकाणी तेवढ्या रकमेमध्ये तुमचा या ठिकाणी प्रकल्प उभारणार आहे. तर महाराष्ट्र राज्यातील 32 जिल्ह्यातील 192 तालुके आणि 4975 गावांचा या योजनेमध्ये समावेश आहे. म्हणजे आता समजलं का मी काय म्हणतो ते? धरती आबा जनजातीय ग्राम उत्कर्ष अभियान या अंतर्गत या ठिकाणी ही योजना आहे अनुसूचित जमातीतील मत्स्य व्यावसायिकांसाठी. तर अनुसूचित जमातीतील मत्स्य व्यावसायिकासाठी ही जी जमीन आहे तर ह्याच्यासाठीची, आणि तुम्हाला जर मी सांगितलेलं ही माहिती जरी अपुरी वाटली तरी अधिक माहितीसाठी तुम्ही फिशरीजच्या वेबसाईटवर जाऊन या ठिकाणी fisheries.maharashtra.gov.in किंवा tribal.nic.in या वेबसाईटवर जाऊनसुद्धा या ठिकाणी याची माहिती घेऊ शकता. आता ही योजना या ठिकाणी काय आहे, त्याच्यासाठी काय काय अटीला आहेत याही संदर्भामध्ये तुम्हाला थोडंसं मी सांगतो. तर यासाठी असं आहे की वैयक्तिक लाभ घेणारा व्यक्ती असेल किंवा त्या ठिकाणी सामूहिक लाभ घेऊन घेणारे लोक आहेत, तर या योजनेच्या करिता या ठिकाणी अटी आणि शर्ती काय आहेत? वैयक्तिक असेल किंवा सामूहिक लाभ घेणार असतील तर त्याच्यामध्ये सामूहिक लाभ घेणार असतील तर त्याच्यामध्ये 60%च्या वर अनुसूचित जमातीचे या ठिकाणी लाभधारक असायला पाहिजे आणि वैयक्तिक असेल तर तो त्याच्याकडं जातीचं प्रमाणपत्र या ठिकाणी असणं आवश्यक आहे. वैधता प्रमाणपत्र असेल तर सगळ्यात उत्तमच आहे. तर या ठिकाणी अशा पद्धतीनं अटी क्षेत्र आहेत. त्याच्यामध्ये त्यांनी प्राधान्य क्षेत्रसुद्धा या ठिकाणी सूचित केलेलं आहे. प्राधान्य क्षेत्रामध्ये आदिवासी वनपट्टाधारक जे लोक आहेत, तिकडे नाशिक भागामध्ये काही लोक आहेत, इकडे काही आहेत, त्याही लोकांसाठी प्राधान्य आहे बरं का त्यांना. ह्या जी योजना आहेत 25 योजना, त्या या ठिकाणी हे करण्यासाठी. तर पुन्हा आणखी आदिवासी जमातीची लोकसंख्या आहे परंतु अविकसित क्षेत्र आहे, याही ठिकाणी या ठिकाणी प्राधान्य क्षेत्र म्हणून घोषित केलेलं आहे. तसेच डीमध्ये आता ABC हे प्राधान्य क्षेत्र झाले तर डीमध्ये प्राधान्य क्षेत्र असं आहे की आदिवासी बाहुल्य गाव, म्हणजे ज्या गावामध्ये किमान 500 लोकसंख्या असली पाहिजे आणि किंवा 50% जरी असली तर तिथं सामूहिक किंवा वैयक्तिक लाभसुद्धा घेतला जाऊ शकतो. वैयक्तिक लाभ असतो तर तुम्ही कुठल्याही महाराष्ट्रात रहिवासी असाल तर कुठूनही करू शकता. आणि त्यासाठी या ठिकाणी तुम्हाला जो अर्जाचा नमुना मिळणार आहे तो अर्जाचा नमुना तुम्हाला उपायुक्त किंवा सहाय्यक आयुक्त आपल्या जिल्ह्याच्या ठिकाणी या ठिकाणी अधिकारी असतात त्यांच्याकडे हे मिळणार आहे. त्यांच्याकडे तुम्हाला NFDBच्या नमुन्यातील अर्ज, हमीपत्राचा नमुना आणि बाकी सविस्तर प्रकल्प अहवाल, DPR वगैरे सगळ्या गोष्टी त्यांच्याकडे तुम्हाला मिळतील. तुम्ही सहाय्यक आयुक्त किंवा उपायुक्त जिल्ह्याच्या ठिकाणी जे कोणी असतील त्यांच्याकडे जाऊन आपण तो अर्ज घ्यायचा आहे. आणि अर्ज या ठिकाणी तुम्हाला 22/12/2025 म्हणजे 22 डिसेंबर 2025पर्यंत या ठिकाणी तुम्हाला अर्ज सादर करायचा आहे. तर आणि या योजनेमध्ये महत्त्वाचं काय आहे तर 90% त्याच्यामधलं केंद्र सरकार 54% आणि राज्य सरकार 36%, केंद्र सरकार 54% आणि राज्य सरकार 36% अशा पद्धतीने या ठिकाणी सोयी आणि 10% स्वहिस्सा असं 100% हे योजना आहेत. योजना फार सुंदर आणि चांगल्या चांगल्या आहेत. महत्त्वाच्या योजना या ठिकाणी तुम्हाला मी आता मला वाचून दाखवावं लागेल. पहिली योजना आहे गोड्या पाण्यातील मत्स्य बीज उत्पादन केंद्राची स्थापना. त्याच्या प्रकल्पाच्या किंमत आहे 25 लाख. तर 25 लाखापैकी केंद्र शासन 13,50,000, राज्य शासन 9 लाख आणि आपणाला फक्त 2.5 लाख रुपये भरायचे आहेत. तर अशा 25 योजना आहेत. तर या सगळ्याच योजना याच्यामध्ये आणखी एक तुम्हाला सांगतो की रेफ्रिजरेटेड वाहन आहे. वाहन किती लाखाचं आहे? 25 लाखाचं वाहन आहे ते. ते म्हणजे मासे जे आहेत, माशाचा व्यवसाय करण्यासाठी या ठिकाणाहून म्हणजे जिथं उत्पादन होतं त्या उत्पादनाच्या ठिकाणाहून इतर बाजारपेठेमध्ये विक्री करण्यासाठी रेफ्रिजरेटर जे वाहन लागतं याच्यामध्ये आपले गोविंदराव सोदले हे ते यांनी सुद्धा या ठिकाणी हे केलेलं आहे. तर अशा पद्धतीने रेफ्रिजरेटेड वाहन जे आहे तर त्या वाहन तशा पद्धतीचं वाहन 25 लाखाचं वाहन घेण्यासाठी तुम्हाला फक्त 2.5 लाख गुंतवणूक करायची आहे, त्याच्यामध्ये चांगला व्यवसाय. तर अशा पद्धतीने बर्फाचा कारखाना 40 लाखाचा आहे, त्याला फक्त तुम्हाला 4 लाख रुपये खर्च करायचे आहे. बाकी बर्फाचा कारखाना सुद्धा तुम्ही ज्या ठिकाणी मत्स्य उत्पादन होतं तिथं तुम्ही तयार करू शकता. अशा पद्धतीनं या ठिकाणी या अनेक योजना आहेत. याच्या अधिक माहितीसाठी या ठिकाणी मी आत्ता सांगितलं तर www.fisheries.maharashtra.gov.in इथं किंवा tribal.nic.in इथं जाऊन या ठिकाणी आपण माहिती घ्यावी. 25 योजना आहेत. सविस्तर योजना या ठिकाणी तुम्हाला माहीत करून घेण्यासाठी त्या ठिकाणी तुम्हाला भेट द्यावी लागेल. आणि या ठिकाणी मत्स्य व्यवसाय प्रधानमंत्री संपदा योजनेच्या अंतर्गतच ही योजना आहे आणि अनुसूचित जमातीतल्या याच्यासाठी ही धरती आबा जनजाती ग्राम उत्कर्ष अभियानमधून महाराष्ट्रातल्या 4975 गावामध्ये ही योजना राबवण्याचा शासनाचा मनोदय आहे. आणि ही मत्स्य संपदा योजना आहे धरती आबा ग्राम म्हणजे मत्स्य व्यवसायासाठी संबंधित असलेली योजना असल्यामुळं भारतीय जनता पार्टीचे मच्छीमार सेलचे प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट चेतन पाटील यांनीही मला असा व्हिडिओ करावा, कारण माझ्याकडं फॉलोवर भरपूर आहेत, म्हणून या ठिकाणी यांनी मला सांगितलं की असा व्हिडिओ तुम्ही करून टाका, आपल्या लोकांमध्ये जागृती होऊन या योजनेचा लाभ या शासनाच्या केंद्र शासन राज्य शासनाचा लाभ घेतील असं या ठिकाणी त्यांनी मला सांगितल्यामुळं हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर या ठिकाणी या योजनेतील 25च्या 25 कॅटेगरीमध्ये जे प्रकल्प आहेत त्या सर्व प्रकल्पाचा आपण लाभ घ्यावा असं या ठिकाणी आपणास सुचवतो. जय मल्हार, जय वाल्मिकी, हर हर महादेव.